नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग होता दसऱ्याच्या आदल्या दिवशीचा, कारण ब्लॉग बनवलेत पण अपलोड करण्यासाठी खरंच वेळ मिळत नाही, कारण दोन्ही लहान मुलं असल्यामुळे. आणि मी चालले होते की मंदिरामध्ये परड्या भरण्यासाठी, कोरड्या परड्या भरण्यासाठी, कारण आमच्या इकडे आदल्या दिवशीच हे परड्या भरल्या जातात. कोणी कोणी दसऱ्याच्या दिवशी भर भरतात, पण म्हटलं दोन्ही मुलं घेऊन आपल्याला एकदाच जमणार नाही, त्यामुळं म्हटलं आदल्या दिवशी जाऊन आपण परडे भरून यावे. इथं मी पूर्ण परड्या वगैरे भरल्या आणि तिथे शेजारी देवीचं मंदिर होतं, तिथे गेलो आणि ते देवीही बसली होती, त्याही देवीचं दर्शन घेतलं आणि नंतर घरी निघालो. घरी जाता जाता आम्हाला रस प्यायचा होता आणि इकडे सह्याद्री म्हणते की रस प्यायला ये माय, आणि रायांश पण तसाच बोलत होता. आणि नंतर ना संध्याकाळी म्हटलं ह्यांना कपडे घ्यावे आणि दसऱ्याची नवीन म्हणून कपडे घ्यायला गेलो होतो. तर इथं राया म्हणतो की हे काका आहेत, कारण छोटे काका आहेत. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.